selfintroduction हा प्रश्न तुम्हाला आयुष्यभर पडणार आहे. हा प्रश्नाचं एक आश्चर्य असं आहे की या प्रश्नाचं निश्चित असं उत्तर नाही. प्रत्येक सिच्युएशननुसार तुमची सेल्फ इंट्रोडक्शन ही बदलते. जसं तुम्ही अनोळखी व्यक्तीला भेटता तेव्हा स्वतःची ओळख करून देता, त्यावेळेस तुम्ही ती वेगळ्या प्रकारे करून द्याल. जेव्हा तुम्ही एखाद्या कोर्सला जॉईन केलात, जसं की आता तुम्ही इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलेलं आहे, पहिल्याच दिवशी तुम्हाला इंट्रोड्यूस your self अशी इंट्रोडक्शन होणार आहे, प्रत्येक टीचर करणार आहे. तर त्यावेळेस तुम्ही काय आणि कशी ओळख करून द्यायची याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि ज्या वेळेस तुमचा इंटरव्ह्यू असतो, जॉब इंटरव्ह्यू असतो, त्यावेळेस तुमची सेल्फ इंट्रोडक्शन जी असते ती खूप वेगळी असते. त्यामुळे आज आपण जी इंट्रोड्यूस your self बघणार आहोत हे नवीन ॲडमिशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. खुद का स्वपरिचय या आत्मपरिचय देने के लिए जब भी आप किसी कॉलेज में एडमिशन ले रहे हो, उस वक्त पहले ही दिन आपको ये जो इंट्रोडक्शन है ये काम में आने वाला है. ये तीनों भाषाओं में है, मराठी, हिंदी और अंग्रेजी, इसलिए सभी लोगों के लिए ये उपयुक्त रहेगा. Self introduction from the point of view of the students who have recently taken admission in a college or a course, and on the very first day how to introduce yourself. This is what I am going to tell you in this video. This is my introduction, of course. Yes, in English, I am Rampatil. I have completed tenth standard from G S Chaudhary High School, Varangaon. I have scored sixty-eight percent in tenth standard. I've completed tenth standard from State Board, Pune, Maharashtra. I've got admission in mechanical engineering at Government Polytechnic, Thane. I love to sing songs and play cricket. I also like to deliver speeches. I am crazy about watching South Indian movies dubbed in Hindi. I love English language and I want to become a good English speaker. I dislike the people who don't work and give excuses. I respect the people who work sincerely. This is my brief introduction. Thank you so much for listening to me. So, ही मी माझी स्वतःची ओळख करून दिली आहे. तुम्ही तुमच्या नावाप्रमाणे, तुमच्या स्वतःच्या क्वालिफिकेशनप्रमाणे, तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुमची अशी शॉर्टमध्ये इंट्रोडक्शन करून देऊ शकता. This is very brief introduction of mine. I have given you my example. In the similar manner you can have your self introduction whenever you introduce yourself in your class. The same introduction वही है जो हिंदी में मैं आपके सामने दिया हूँ. आप लोग पढ़ लीजिए या इसको याद कर दीजिए. इसी प्रकार आपको हिंदी में भी करना है अगर पूछा तो. आणि त्याचप्रमाणे जर का मराठीत तुम्हाला विचारलं तर मराठीत स्वतःची ओळख नवीन ॲडमिशन झालेल्या कॉलेजमध्ये कशी करायची, एक छोटंसं उदाहरण दिलेलं आहे. बघा, इंट्रोड्यूस your self हा प्रश्न तुम्हाला नेहमी पडणार आहे आणि प्रत्येक ऑकेशननुसार तुमची सेल्फ इंट्रोडक्शन ही वेगळी असते. तुम्ही इंटरव्ह्यूला गेलात तिथे वेगळी असणार आहे. तुम्ही एखादा मुलगा बघायला गेलात, मुलगी बघायला गेलात, तिथे तुमची इंट्रोडक्शन वेगळी असणार आहे. तुम्ही कामाच्या ठिकाणी, जॉबच्या ठिकाणी पहिल्या दिवशी गेलात, तिथे तुमची इंट्रोडक्शन वेगळी असणार आहे. सो तुम्ही कुठल्या संस्थेचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कुठेतरी बाहेरच्या राज्यामध्ये गेलात, तिथे तुमची इंट्रोडक्शन वेगळी असणार आहे. बाहेरच्या देशात गेलात, तिथे तुमची इंट्रोडक्शन वेगळी असणार आहे. सो हा खूप गमतीशीर प्रश्न आहे आणि याचं फिक्स्ड असं आन्सर नाही. मी एक उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. या उदाहरणानुसार तुम्ही स्वतःची इंट्रोडक्शन तयार करा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच मला सांगा. Good luck.